महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांना बाजूला ठेवून इंडिया आघाडीतील डाव्या पक्षांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राजू शेट्टी यांना पाठिंबा जाहीर केला. लाल निशाण पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा, शेतमजूर युनियन यांनी आपली भूमिका आज इचलकरंजीमध्ये पत्रकार बैठकीत जाहीर केली. त्यामुळं इंडिया आघाडीत आलबेल नाही हे दिसून आलं. इंडिया आघाडीत अनेक डावे पक्ष सहभागी आहेत. या पक्षांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय, पण हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मात्र डाव्या पक्षांनी वेगळी भूमिका घेतली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांना सर्व डाव्या पक्षांनी पाठिंबा जाहीर केला. हातकणंगले मतदारसंघात राजू शेट्टी यांना पाठिंबा असल्याचं सुनील बारवाडे, हणमंत लोहार, नामदेव पाटील यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल दरानं खरेदी करण्याचा उद्योग सुरू असून शेतकऱ्यांचे नेते असलेल्या राजू शेट्टी यांना पुन्हा खासदार करण्यासाठी पाठिंबा दिल्याचं अखिल भारतीय किसान सभेचे नेते गिरीश फोंडे यांनी सांगितलं. यावेळी अतुल दिघे, अनिल चव्हाण, दिनकर सूर्यवंशी, महेश लोहार, मारुती नलवडे, विकास चौगुले, बसगोंडा बिरादार, अण्णासाहेब शहापुरे, हेमंत वणकुंद्रे उपस्थित होते.